आजपासून परळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. माझ्यासोबत दीपक नाना देशमुख आहेत. खरं तर या निवडणुकीचं बिगुल वाजण्याच्या अगोदरच त्यांनी चांगलीच तयारी केलेली आणि आज निवडणुका जाहीर झाल्यात, त्यानंतर ते थेट माझ्यासोबत आहेत. संपदा मुंडे प्रकरणावरून देखील उद्या मोर्चा निघणार आहे, शोकसभा निघणार आहे आणि या दोन्ही विषयावर चर्चा करण्यासाठी ते माझ्यासोबत आहेत. नाना, पहिल्यांदा खरं तर निवडणुका जाहीर झाल्यात आणि उद्या शोकसभा आहे संपदा मुंडे प्रकरणावरून, नेमकं तयारी कशी, कसा मोर्चा निघणार आहे?
हे पहा, सर्व पक्षीय आम्ही डॉक्टर संपदा मुंडे यांना आत्महत्या करण्यासाठी जे प्रवृत्त केलेल्या गुन्हेगारांना अटक करा किंवा अशा गुन्हेगारीला थारा मिळू नये महाराष्ट्रभर, ह्याच्यासाठी आम्ही सर्व परळीकरांनी सर्व पक्षीय डॉक्टर, इंजिनियर, सर्व सुशिक्षित सर्वांनी मिळून टावर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी रेल्वे स्टेशनच्या तिथे आम्ही श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. आणि अशा जे घटना वारंवार घडत आहे ह्या शासनापासून, ह्याचासुद्धा आम्ही निषेध करत आहोत.
खरं तर ज्यावेळेस संपदा मुंडेंची डेड बॉडी त्या ठिकाणी हे लटकत होती, पण नातेवाईक न जाण्याच्या अगोदरच ती उतरवला गेली, असं प्रत्येक म्हणजे बीडकरांचं म्हणणं हे संशयास्पद हे प्रकरण आहे, त्याकडे कसं पाहताय?
हेच सगळ्यात मोठा धोका आहे की नातेवाईकाला न कळवता डेड बॉडी उतरून आणि तिच्या हातावर काय काय केलं किंवा त्याच्या कुणाच्या प्रत्यक्ष नजरेत न येऊ देता ह्यांनी ती डेड बॉडी उतरून पोलीस स्टेशनला नेलेले आहे. ह्याच्यातच मोठा संशय आहे. सामान्य लोकांचं जर कुठलं बी प्रकरण झालं तर ते फोटो वगैरे काढून किंवा त्याच्या नातेवाईकांना बोलून सर्व काही पोलीस केस पुढे कारवाई करत असतात. पण ह्याच्यामध्ये खूप दाट शक्यता आहे आणि असे प्रकरण हे राजकारण लोक पाठीशी घालतात. आता आपल्या राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्रीच आहेत, तरी पण आपल्या बीड जिल्ह्यामध्ये वारंवार खुनाच्या आणि अशा घटना घडत आहेत आणि कुठलाही योग्य रीतीनं प्रकार हे त्याचा न्याय होत नाही. खूप संघर्ष करावा लागते, खूप आंदोलन करावं लागते, जनतेला रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलन केल्यानंतर जे काही पुढे कारवाई होतात हेच खूप आपल्याला अवघड झालेलं आहे. आणि हे कुठंतरी थांबावं ह्याच्यासाठी प्रत्येक गावातून, प्रत्येक गल्लीतून, प्रत्येक शहरातून लोक जमा होऊन शासनाच्या विरोधात, पोलीस स्टेशनच्या विरोधात न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरत असतात. आणि रोजच 2 दिवसाला, 4 दिवसाला, 5 दिवसाला बीड जिल्ह्यामध्ये अशा घटना होत आहेत. ह्याचा शासनानं गांभीर्याने विचार करावा, ह्याच्यासाठी सर्व परळीकर जमत आहेत आणि मोर्चे आंदोलन करून शासनाला जाग आणत आहेत.
त्याच्यामध्ये आणखीन एक प्रकार म्हणजे निंबाळकरांच्या PA कडून देखील रिपोर्ट बदलण्यासाठी त्यांच्यावर दबाव असायचा, त्यांनी वरिष्ठांकडे देखील तक्रार केली होती. असं वाटतंय किंवा त्या व्यक्तीविरोधात देखील कारवाई व्हायला पाहिजे, त्यांचे कारनामे वेगवेगळे देखील विरोधी पक्षाकडून देखील ते उघड केले जात आहेत.
पहा, सगळ्यात मोठं राजकारणी लोकच याच्या जबाबदार असतात. राजकारणी लोकच फोन करून दाब टाकत असतात किंवा एखादं चांगलं काम किंवा अवघड कामसुद्धा अवघड सोपं झालं म्हणण्यासारखे फोनवर काम करतात. आपण सर्व महाराष्ट्राला हे अवगत आहे, राजकारणी लोक फोन करतात आणि अशा घटनेवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करीत असतात. ह्याच्या विरोधातच महाराष्ट्रभर जनता रस्त्यावर येत असते. ह्याच्यावर हे कुणाचंही अजून महाराष्ट्र शासनाचं लक्ष नाही आहे. ज्या दिवशी हे जसं विदेशामध्ये जसं हे झालं, मंत्री आणि पंतप्रधान मुख्यमंत्र्याला सुद्धा सळो की पळो करतील, त्यावेळेस इथं कायदा सुव्यवस्था सुद्धा राहणार नाही. अशा पद्धतीच्या काही दिवसातच घटना घडतील हे आमचं भाकीत आहे. कारण ह्यांनी लवकरात लवकर लक्ष नाही दिलं तर ह्याच पद्धतीनं कायदा हातात लोक घेतील आणि मंत्री असो, गृहमंत्री असो, मुख्यमंत्री असो किंवा पंतप्रधान असो, जनता ह्यांना सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही.
उद्या खरं तर आता तुमचा जे दौरा जो आहे गाठीभेटीचा तो देखील आपल्याला पाहायला मिळतो. मात्र आता निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर बाकी आणखीन कसा दौरा असणार आहे?
साहेब, माझा आज आचारसंहिता लागली आणि माझा आज परळीचा पूर्ण दौरा झाला. मी प्रत्येक कुटुंबाला, व्यापाऱ्यांना आणि सामान्य छोट्या मोठ्या भाजी विक्रेता असो, जे कोणी आहे छोट्या मोठे व्यापारी, ह्यांना माझा नतमस्तक होऊन फॉर्म भरायच्या आधी मी त्यांच्याकडून आशीर्वाद घेतला आहे. मला परळीमध्ये काम करायचं पहिलेपासून इच्छा असते. मी पहिले नगराध्यक्ष राहिलेलो आहे, नगरसेवक राहिलेलो आहे आणि जे मधल्या 4-5 वर्षाच्या काळामध्ये जे भ्रष्टाचार झाला आहे आणि कुठलंही काम पूर्णत्वाकडं नाही झालेलं, त्याच्याबद्दल आवाज उठवण्यासाठी मला परळीतल्या जनतेनं ताकद द्यावा, आशीर्वाद द्यावा आणि डायरेक्ट नगराध्यक्ष पदाची निवडणूक असल्यामुळं मी डोर टू डोर जाऊन माझा पूर्ण आज दौरा झालेला आहे. आणि इथून पुढे मला जे काही काम करायचं आहे ते आता माझी मिसेस, मी, आम्ही प्रत्येक डोर टू डोर जाऊन परत एकदा आशीर्वाद घेणार आहेत, चिन्हसुद्धा समोर मांडणार आहोत. आत्ता सध्या फक्त आशीर्वाद दौरा पूर्ण झाला आहे आणि मला जनतेतून एवढा भरपूर प्रतिसाद आहे की आज जनतेनंच परळीची निवडणूक हातात घेतलेली आहे. का याच्या मागचं मोठं कारण आहे 10-15 वर्षामध्ये झालेला अत्याचार, झालेली कुचुंबना ही प्रत्येक परळीकराला माहिती आहे.
बोलून नाही दाखवणार, पण ह्यावेळेस मतातून मतरूपी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त वोटिंगनं जर सीट लागल ती परळीमधली सीट माझी लागल, एवढी मला खात्री जनतेनं दिलेली आहे. मी पक्ष कुठलाही असो मी लढणार आहे हे ठरलेलं आहे, पण जे आता शासन आहे, ज्याची सत्ता आहे, यांच्या विरोधात मी लढणार आहे एवढं निश्चित आहे, एवढं बोलतो आणि मी पुढच्या कामाला सुद्धा तयारी करत आहे.
खरं तर ज्यावेळेस आम्ही सूर्यभानजी मुंडे यांना प्रश्न उपस्थित केला की धनंजय मुंडेसोबत काम करण्यात आता दीपक नाना देशमुख हे स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेत आहेत, की त्यावेळेस ते म्हणले की तुमच्यामुळं जे आहे ते मुंडेंचं घर फुटलं.
ह्या पहा, माझ्यामुळं मुंडे साहेबांचं घर फुटलं असेल तर मी त्यांच्यापासून त्यांचं घर जुटूस तर त्यांच्यासोबत होतो. आज आदरणीय ताईसाहेब आणि धनंजय मुंडे साहेब आता सोबत आलेत, आता परत माझ्यामुळं फुटू नये म्हणून मी बाहेर आलो एक. आणि त्यांनी जे सूर्यभान नानाने म्हणले की आमच्यासारख्या नालायक लोकांना सुद्धा साहेबांना दोन दोन वेळेस निवडून आणलंय, साहेब अशाच पद्धतीनं नालायक लोकांच्याच हातात कारभार देऊन सगळ्या परळीचं वाटोळं केलंय, मार्केट कमिटीचं केलंय आणि पूर्ण महाराष्ट्राचं सुद्धा वाटोळं त्यांनी केलेलं आहे. अशी लोकांमध्ये चर्चा आहे, खतखत आहे. मी फक्त परळीपुरतं बोलू शकतो की नालायक मी नाही, मी लायक आहे म्हणून बाजूला उभा टाकून मी लढायची तयारी केली आहे आणि मला परळीकर निश्चित बहुमताने निवडून देतील एवढं खरं आहे.
भैयाजी धर्माधिकारी यांना तुमच्या संदर्भातलाच प्रश्न उपस्थित केला, मात्र बोलणं टाळलं. त्यांच्या चेहऱ्यामधले हावभाव जर पाहिलं गेले तर तुमच्या संदर्भातले खूप वेगळे दिसले.
ह्या पहा, आम्ही परळीकर म्हणून सर्व एक आहोत. आम्ही ज्या मार्गातून अडचणीतून गेलो त्याच मार्गातून भैया धर्माधिकारी सुद्धा त्या मार्गातून गेलेले आहेत. त्यांना जे त्रास आणि आम्हाला जे त्रास झाला, आम्ही सगळ्या परळीकराला ज्ञात आहे. आमची सहन करण्याची, त्यांची सहन करण्याची क्षमता खूप मोठी आहे, पण आमची सहनशीलता नाही आहे. मी वारंवार उद्रेक करत होतो, मी सत्तेत असलं तरी मी आंदोलन करत होतो जनतेसाठी आणि वारंवार होणाऱ्या गोष्टीला मी आडवं जात होतो आणि आत्तासुद्धा हजारो कोटीचं कामसुद्धा मी थांबवलं आहे. मी स्वतःला गाडून घेऊन हे केलेलं आहे. आणि भैया नाही बोलायचं कारण सगळ्या परळी जनतेला माहिती आहे, बोलून ते कुठं संघर्ष करताना मी आत्तापासून कधी पाहिलं नाही. ते खूप शांत आणि संयमी आहेत, पण त्यांच्या इतकी सहनशीलता आमच्यामध्ये नाही आहे. आम्ही जनतेचे सेवक आहोत, जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही कसल्याही ताकदीसमोर जायची आमची तयारी आहे आणि म्हणूनच मी बाहेर निघून मी स्वतः लढत आहे.
शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जे आहेत ते राजाभाऊ फड आणि तुमच्यामध्ये चर्चा झाली असं त्यांनी सांगितलंय. नेमकं त्या चर्चामध्ये काय?
पहा, मी आपल्या माध्यमातूनच एक आव्हान केलं होतं की ज्यांना परळीकरांची किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची जरूरत असेल त्यांनी आमच्याकडे यावं.
आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार आहेत. जे की आमच्या परळीकरांचा स्वायत्ता जे विषय आहे की आम्हाला स्वातंत्र्य द्या, ही जे विषय आहे ह्या चर्चेवर आमची ह्याच्यामध्ये चर्चा झाली आणि ते मला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते. पण का तुमचं वाकडं आलं हे आम्ही हे त्यांच्यासमोर मांडलं होतं. ते म्हणले तुमची जर पुढे पाऊल टाकण्याची इच्छा असेल तर मी म्हणलो आमचे जर काम सगळे व्यवस्थेमध्ये परळीची स्वायत्तता जर आमच्या हातात असेल तर आम्ही निश्चित विचार करू. एवढी आमची चर्चा झालेली आहे.
खरं तर नगरपालिकेची निवडणूक कोणत्या मुद्द्यावरून होईल असं तुम्हाला वाटतंय?
बाबा, नगरपालिकेची निवडणूक सगळ्यात आधी आम्ही नगरसेवक होतो 10 वर्षाखाली, त्यावेळेस आम्हाला आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना मार्केट कमिटीच्या तिथं मंदिर आहे, हनुमान मंदिर, त्या हनुमान मंदिरच्या स्टेजवर सगळ्या परळीकरांच्या समक्ष आम्हाला आमच्या मायबापाची आणि देवाची शपथ घालून एक शपथीचं एक हे तयार केलं होतं. सगळ्या नगरसेवकाला नगराध्यक्षाला शपथ घातली होती की आम्ही कुठलीही गुत्तेदारी करणार नाहीत, आम्ही नगरपालिकेतला 1 रुपयाचं सुद्धा लाभार्थी होणार नाहीत आणि ह्याच्यात आम्ही बाटणार सुद्धा नाहीत, अशी आम्हाला शपथ घातली होती. पण त्यावेळेस आमच्या डोक्याला काय म्हणते तसं ते कळालं नाही. आम्हीच उलटं म्हणायला पाहिजे होतं की नगरसेवक तर कधी कुठं हात घालीत नाहीत किंवा कुठं ह्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करत नाहीत कामात. उलटा आम्ही आमच्या नेतृत्वाला शपथ घालायला पाहिजे होती की तुम्ही परळीच्या कारभारामध्ये किंवा कुठल्याही कारभारामध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नका. माझी आज त्यांना विनंती आहे किंवा माझा शब्द आहे की सांगतो सगळ्या परळीकरा देखत त्यांनी शपथ खावं आधी की आम्ही परळीच्या कुठल्याही कॉन्ट्रॅक्टमध्ये किंवा कुठल्याही कामामध्ये आम्ही 1 रुपयासुद्धा लाजिमदार राहणार नाहीत, अशी शपथ खाऊन त्यांनी पुढचे नगरसेवक निवडावेत. ही माझी प्रामुख्यानं परळीकरांदेखत जे आम्हाला शपथ खायला लावली होती त्यांनी स्टेजवर उद्याचे भावी नगरसेवकासमोर त्यांनी शपथ खावा आणि नंतर तिकीट वाटावं, आम्ही ह्याच्यात हस्तक्षेप करणार नाहीत, एवढीच शपथ खावं त्यांनी.
कोणत्या मुद्द्यावरून होणार आहे हा प्रश्न?
हो का? हे परळीकरांच्या जे ह्याचे मुद्दे आहेत, रोजच्या दैनंदिन अडचणी आहेत, एक तर स्वच्छता, कोटीवर काम आहेत, कुठली फवारणी होत नाही, कुठली स्वच्छता होत नाही, काही नाही. तेरी मेरी चुप 10-5 लोक सगळ्या परळीत फिरविले जातात, हजारो कोटी रुपये पेंडिंग आहेत, बिलं उचलले जातात. एक नंबर 2 पाणी पुरवठा, रोज पाणी 24 तास 7 दिवस 24 तास पाणी द्यायची आमचा वादा होता. आम्ही ते सुद्धा काम 7 ते 8 वर्ष झालं पूर्ण करू शकलो नाहीत.
स्वच्छताचा केलं नाही, पाणी केलं नाही. जी नगर परिषद वाचनालय आहे, ज्या परळीमध्ये सुशिक्षित लोक किंवा एक एक विद्यार्थी त्या वाचनालयात जाऊन अभ्यास करून डॉक्टर, इंजिनियर आणि मोठमोठाले सायंटिस्ट आपल्या भालचंद्र वाचनालयामध्ये झालेत. हे वाचनालय गेली 7 ते 8 वर्ष झालं बंद आहे. फक्त नाव सांगतात की काम चालू आहे, अशी कुठलंही काम चालू नाही, अर्धवट अवस्थेत काम आहे. त्याचे 2-3 वेळेस निविदा काढल्या, मधलं फर्निचरसुद्धा अजून हे नाही, पूर्ण झालेलं नाही. आणि एवढं मोठं परळीतलं जे वैभव होतं, ज्याच्यात की आता हजारो विद्यार्थ्यांना जागा नाही, शांततेचं ठिकाण नाही, असं भालचंद्र वाचनालयसुद्धा ते बंद आहे. हे तिसरा विषय, परळीतील नागापूर स्वच्छ भुयारी गटार योजना ती सुद्धा पूर्ण नाही. प्रत्येक गल्लीत जा, सगळं पाण्याने घाण वापस आलंय. ऑनलाईन ते भुयारी गटार योजना केली नाही. त्यांना बोलायला गेलं तर ते म्हणतात आमचे पैसे संपलेत, आमचे पैसे कोणीतरी उचलून नेलेत, असा आरोप आमच्यावरच आमचे उलटं सांगतात की असं असं झालंय. मग हे झालंय कसं? ह्याच मुद्द्यावर परळीकरांचे आमचे फक्त 3 मुद्दे आहेत परळीकरांचे: स्वच्छता, लाईट, पाणी आणि वाचनालय, जे की जिथं आणि प्रशस्त जे हवा घ्यायचं ठिकाण होतं सामान्य लोकाला, ज्येष्ठ नागरिकांना गार्डन, ह्याच्यासुद्धा अद्याप कुठलीही सुविधा नाही आहे. लाईट बंद आहेत. आज बी आत्ता बी जाऊन बघितलं तरी आत्तासुद्धा लाईट बंद आहे. जे की जिजामाता नाव आहे, जे की परळीमध्ये 12 ज्योतिर्लिंगामधून एक शंकराची भव्य मूर्ती आहे, ती सुद्धा आत्ता अंधारात आहे. ह्या मुद्द्यावरच आम्ही फक्त परळीकरांना खूप मोठं काहीच लागणार नाही. हे 4 मुद्दे जर हे केले तर व्यवस्थित अर्धवट कामं, आता मी तुम्हाला सांगितलं एक बुद्धविहारचं काम आहे 15-20 कोटीचं, हे बी 3दा खोदून 3दा बंद केलं आहे. हे सुद्धा असे 3-4 बुद्धविहार परळीतले तसेच रखडलेले आहेत, समाज मंदिर रखडलेले आहेत, स्मशानभूम्या रखडलेल्या आहेत, सगळं अर्धवट अवस्थेत आहे. आमच्या परळीला गेले 5 वर्ष झालं अर्धवट राव म्हणून लोक हिनवतात आणि हे कामसुद्धा आत्तापासून अर्धवट रावने पूर्ण केलेलं नाही. आम्हाला ह्याच मुद्द्यावर परळीकरांचे जे मुद्दे आहेत ह्याच्यावर आम्ही लढणार आहोत आणि हे आम्ही जर निवडून आलो तर हे 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही मार्ग लावणार आहोत.
तुम्ही देखील सत्तेमध्ये होतात, पूर्ण कारभार नगरपालिकेचा पाहत होतात, मग मात्र तुमच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते काम?
साहेब, सगळ्यात पहिल्यांदा परळीमध्ये नगरोत्थान काम होतं, जे पूर्ण रोड पूर्ण झालेले आहेत, जे की नगरोत्थान काम माझ्या काळात सुरुवात झाली. पाणी पुरवठ्याचं काम हे माझ्याच काळात आलं आहे. आम्ही परश्वेशन करून आदरणीय दादासाहेब अजितदादांकडून काम मंजूर करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा काम अजून अद्यापर्यंत पूर्ण नाही. मी होतो, माझ्यानंतर बाजीराव धर्माधिकारी होते, त्यांनी काम पूर्ण केलं. म्हणजे जेवढं त्यांच्या काळात 2.5 वर्षात करता आलं तेवढं मी केलं, त्यांनीसुद्धा केलं. त्याच्यानंतरचे 5 वर्षाच्या कामामध्ये पुढे कुठलाही हस्तक्षेप कुणाला करू दिला नाही. त्याच्यामुळं ही सगळी परळीची सगळे कामं अर्धवट अवस्थेत आहेत आणि सगळी वाटुळं परळीचं झालेलं आहे. एपा कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड, याला कोटीवर पैसे आहेत, कुठलंही डम्पिंग ग्राउंड नाही आहे. अग्निशामक ठेवण्यासाठी गाड्या 4 ते 5 गाड्या आहेत अग्निशामकच्या, ह्या जागेसाठी सुद्धा मोठी बिल्डिंग आलेली. डम्पिंग ग्राउंड तेच दाखवायचं, अग्निशामकची बिल्डिंग तीच दाखवायची, कशाचं बी काही बी एकात एक एकात एक करून सगळं बुश करून टाकलं. मी तुम्हाला आत्ता सुद्धा प्रत्यक्षात जाऊन दाखवतो, अग्निशामकची बिल्डिंग बी नाही, डम्पिंग ग्राउंडचं सुद्धा बिल्डिंग नाही आहे. तिथं जे कचरा संकलन करून जे प्रक्रिया करायची होते त्याच्या कोटीवरच्या मशनी गायब आहेत. आणि कुठंतरी एखादी जागा डम्पिंग ग्राउंडची एक खरेदी करून ते रोडवर जाताना खडी उडती, खडी 3 दिवसामध्ये, आणि ते जे डम्पिंग ग्राउंड केलं आहे ते आयती खदान आहे, त्याचेसुद्धा खोदकामाचे पैसे उचललेले आहेत आणि तिथंसुद्धा कुठलंही काम नाही आहे. हे सगळा काय नायनाट परळीचा करणारे लोक आहेत. तीर्थक्षेत्राचे आता हजारो कोटी रुपये तीर्थक्षेत्राला पैसे आलेले आहेत, कुठलंही काम व्यवस्थित नाही आहे. तीर्थक्षेत्राची बिल्डिंग 4-5 वर्ष झालं एवढी मोठी उभा आहे, त्याच्यातले फर्निचरचं काम नाही आहे, कुठलंच काम पूर्ण झालेलं नाही. ह्या गोष्टीवर आम्ही लढणार आहोत आणि हे काम आम्ही हातात घेतल्यानंतर कमीत कमी वर्षाच्या आत आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि हे सगळं परळीकरांना माहिती आहे, आम्ही सांगायची जरूरत नाही. फक्त उभा टाकणारा कुणीतरी पुढे पाहिजे होता, तर मी पुढे निघालेलो आहे, मला अनुभव आहे, मी काम करणार आहे.
धन्यवाद. हे होते दीपक नाना देशमुख आणि निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र कोणत्याही प्रश्नाला बगल न देता प्रत्येक प्रश्नावर त्यांनी उत्तर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दिल्याचं पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स या परळीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.